धारावी सिलेंडरच्या स्फोटाने हादरली, एकामागून एक स्फोट, अनेक गाड्या जळून खाक. धारावी सिलेंडरच्या स्फोटाने हादरली, एकामागून एक स्फोट, अनेक गाड्या जळून खाक. धारावी येथे आग लागून सोमवारी रात्री मोठी दुर्घटना घडली. सिलेंडर वाहून नेणाऱ्या ट्रकला अचानक आग लागली. त्यानंतर एकामागून एक असे काही स्फोट देखील झाले. धारावीच्या PNGP colony परिसरात रस्त्यावर पार्क केलेल्या सिलेंडरच्या गाडीत अचानक आग लागली. या आगीच्या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडालेली होती. पण अग्निशमन दलाच्या जवानांची शर्थीचे प्रयत्न करत आग आटोक्यात आणली. धारावी नेचर पार्कजवळ या सिलेंडर भरून नेणाऱ्या ट्रकला आग लागल्याचं स्थानिक आमदार बाबुराव माने यांनी सांगितलं. आतापर्यंत 12 सिलेंडरचा स्फोट झाल्याचं सांगण्यात आलं. या परिसरातील नागरिकांना मैदानात हलवण्यात आलंय. या दुर्घटनेची माहिती मिळताच तातडीनं मदतकार्य सुरू करण्यात आलं होतं. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती आहे. या घटनेचा धक्कादायक व्हिडिओ समोर आलेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस, अग्निशामक दलाच्या गाड्या आणि रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाल्या. सध्या तरी या आगीत कुठल्याही जीवितहानीची माहिती समोर आलेली नाही, पण या गाडीत मोठी वित्तहानी होण्याची शक्यता आहे. धारावी बस डेपोजवळ ही घटना घडली. दरम्यान या आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या तातडीने घटनास्थळी पोहोचल्या. त्यांनी शर्थीचे प्रयत्न करत आगीवर नियंत्रण मिळवलं. या ठिकाणी ट्रकमध्ये 30हून अधिक सिलेंडर या ट्रकमध्ये असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या गाड्यांच्या स्फोटाचा आवाज अनेक किलोमीटर परिसरात ऐकू येत असल्यानं जवळ जाण्याचं टाळा असं आवाहन करण्यात येत होतं. नो पार्किंग झोन असतानाही वाहने सर्रास पार्क. धारावीच्या या परिसरात नो पार्किंग झोन असतानाही धोकादायकरित्या गॅस सिलेंडर भरलेल्या गाड्या पार्क करणं बेजबाबदारीचं लक्षण आहे. खासदार वर्षा गायकवाड यांनी अशा प्रकारचे धोकादायक ट्रक इथं नेहमीच पार्क केले जातात, त्यामुळे मुंबईकरांच्या जीवाशी हा खेळ सुरू आहे. पालिकेचं एवढं मोठं बजेट काय कामाचं, असा सवाल वर्षा गायकवाड यांनी केला आहे.